सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम आजची लेळा आहे रूपनायका बेटी स्वामी दावेरीला असताना दर्भेश्वर मंदिराच्या बाहेर जो बसण्यासाठी सज्जा कठडा असतो तिथे आसनावर विराजमान असताना रूपनायकाले स्वामींना पाहिले आणि लगेचच दंडवत घालून श्री चरणाला लागून विनंती करू लागले की हे देवा माझ्या घरी आपण चलावे स्वामींनी विनंतीचा स्वीकार केला मग रुपनायकाने स्वामींना स्वतःचे गाव व घरी म्हणजे काटसुरला नेले मर्दना मादने पूजा आरोगणा दिली स्वामींना दाट केले व तद्भावी दुधा उपाभरूनी वाटी ताटावरे ठेवली म्हणजे जेवणाच्या अगोदर दारूने भरलेली वाटी देतात त्या भरलेल्या वाटीत हाताची बोटे बुडवून दारूचे सिंचन सिथोडे बाहेर टाकतात आणि दारूने आपली बोटे पवित्र करतात असा त्या आगमिक लोकांचा विधी असतो परंतु स्वामी संन्यासी असल्यामुळे स्वामींना दारूची वाटी न देता दारूच्या भावाने दुधा वाटी दिली व स्वामींची आरोगणा झाली मुळुळा वेडा झाला पहूळ झाला मग दुसऱ्या दिवशी स्वामी परत दाभेरीला आले की लीळा स्वामींनी साधेला जोगेश्वरी येथे सांगितली साधेला स्वामी म्हणतात तुम्ही पैठणला राहा भिक्षा करा आम्ही तुम्हाला महिना पंधरा दिवसाने भेटत जाऊ तेव्हा साधा म्हणते नको मला उंच जागा चढता येत नाही तेव्हा मी परमेश्वर पुरालाच राहते तेव्हा स्वामी म्हणतात साधे हो मामेयाच्या घरी जेवाल की भिक्षा करून जेवाल तेव्हा साधा आश्चर्यचकित होऊन म्हणते की माझ्या मामांना स्वामी कसे काय ओळखतात तेव्हा स्वामींनी ही लीळा साधेला सांगितली यावर साधा स्वामींना म्हणते की रूपनायकाना पूजा करावी असे माहीत होते का तेव्हा स्वामी म्हणतात बाई ते आगमिक म्हणजे तंत्रमार्गाचे अनुयायी असल्यामुळे पूजा करण्याचे ज्ञान होते दंडवत प्रणाम व्हिडिओ लाईक करायला विसरू नका या लेळेचा आदर्श आहे आई वणी मामा मामी बहीण भाऊ असे अनेक नाते असतात आणि या सर्वांची आठवण परमेश्वराला असते म्हणून तर त्यांना सर्वज्ञ म्हणतात साधायसा स्वामींच्या संनिधानात येण्याच्या अगोदर स्वामी साधाईसाच्या मामाला भेटले परमेश्वर कधी कोणाचे काय स्वीकारतील कधी कोणाला काय देतील हे सांगता येत नाही म्हणून तर रूपनायकासारखे देवाला ओळखण्याचे ज्ञान असावे लागते असे झाले तर आजही आपल्याला देव भेट देतील फक्त जीवाजवळ प्रयत्न असायला हवा म्हणून तर आदित्या देवाचे साधन ओळखूया हाच या लेळेचा आदर्श दंडवत प्रणाम, व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका